था तो मेला नव्हता था त्याला मारला होता भक्तीस दाताना गोफ मरा राजाने एकदाने फाडला होता मी हंबीरराव मोहिते यांची मुलगी आहे आणि छत्रपती शिवरायांची सून मुघलांना कळायला हवं मराठांच्या मुलींना जहादाने फुगडी 笨笨笨笨笨！ शाह स्वराज्याला फडफडणारी पंथी समजून विझवण्याचा प्रयत्न करतो मात्र त्यासही माहित नाही की स्वराज्याची मशाल कधी त्याचा छाव जाळून राग करेल आम्ही कोण शब्दांच्या समृद्धी साबदल्या घेण्यासाठी सच्चा झालेली वाघिनीची सर मिसेल राजा राजांचे फोटो गाडीवर लावता आणि त्याच गाडीवरून आता मुलीची छेड काढता